नमस्कार मैत्रिणींनो, मी आज करणार आहे पुरणाची पोळी. त्यासाठी मी एक ग्लास डाळ घेतलेली आहे. ही डाळ आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ 2-3 वेळेस. डाळ व्यवस्थित धुतली म्हणजे पुरण पिवळं येतं, सगळं कळकट पाणी निघून जातं. चांगली डाळ धुवून घ्यायची. अशा पद्धतीने पुरण केलं ना अजिबात बिघडत पण नाही आणि पोळी पण छान येते. पहिल्यांदा जरी केलं कोणी तरी पण बिघडणार नाही, काही नाही काही नाही, व्यवस्थित येईल. पोळी फुटली जरी तरी त्यातून पुरण काही बाहेर येत नाही. ह्या पद्धतीने पुरण केल्यानंतर आता मी कुकरमध्ये टाकून घेते डाळ. 2-3 पाण्याने धुतली. आता 6-7 शिट्ट्या घ्यायच्या कुकरच्या, म्हणजे एकदम गाळ शिजते ती डाळ. अर्ध्याच्या वर तर अशी ह्याच्यातच हे होऊन जाते बारीक. समजा चांगली शिजली ना तर व्यवस्थित पुरण होतं. 6 ते 7 शिट्ट्या घेणार आहे मी याच्या. एकदम गाळ झालेली आहे आपली डाळ, खूप गाळ झालेली आहे डाळ. थोडी जरी कच्ची राहिली तर पुरण जमत नाही, त्याच्यामुळं पूर्ण अगोदर जर शिजलं नाही तर परत शिजवून घ्या, पण डाळ कच्ची राहू देऊ नका. एकदम गाळ झाली पाहिजे आपल्या वरणाच्या डाळीसारखं. वरण कसं हटल्यानंतर लगेच बारीक हे होतं तसं पुरणाचं पण आहे. पूर्ण गाळ झालेली आहे. आता मी जर याला रवी नाही केलं ना तर ती लगेच बारीक हो असं हे होईल वरणासारखी पातळ. ही थोडीशी मी आमटीला काढून ठेवते डाळ. आणि पाणी असतं ना आपल्या डाळ म्हणजे ते डाळीमध्ये, ते थोडंसं पाणी मी वाफ निघून जाईपर्यंत परतून घेते, म्हणजे पटकन आपल्या पुरणाला चटका बसून.
गॅस चालू आहे खालून. थोडं पाणी असतं डाळीमध्ये, ते पाणी हे झालं पाहिजे, वाफेने निघून गेलं पाहिजे, म्हणून थोडं गॅसवर ठेवायचे, नंतर साखर टाकायची. वाफेमध्ये निघून जातं ते पाणी, नाही तर मग खूप वेळ लागतो पाणी जर राहिलं तर. बघा ती डाळ किती हे झालेली, गाळ एकदम. बऱ्यापैकी पाणी हे झालेलं आहे त्याचं. त्यात साखर टाकते मी आता. ज्या ग्लासने डाळ घेतली त्याच ग्लासने मी आता साखर टाकलेली आहे. या पद्धतीने त्याला चटका देऊन घ्यायचं. खूप पटकन होते पुरण आणि बिघडत नाही, काही नाही, काही नाही. एखादी नवीन जरी असली करणारी तरी तिला पोळ्या जमतील, इतकं सुंदर पुरण होतं याचं. पहिल्या वेळेस जरी करून बघितली तरी पण पोळी जमती आहे असं पुरण केल्यानंतर. चांगला चटका देऊन घ्यायचा. पातळ झालेले तरी पण मी गॅसवर अगोदर पाणी वाफ काढून घेतली होती, तरी पण पातळ झालं ते. थोडं शिजेपर्यंत वेळच लागेल आता, घट्ट होईपर्यंत. बऱ्यापैकी घट्ट झालेले आहे. अशा पद्धतीने मी बशीत काढून घेते. थंड झाल्यानंतर त्याची गोळी झाली पाहिजे. गोळी झाली म्हणजे असं समजायचं की आपलं पुरण झालं. हे अशी गोळी. ते पुरण यंत्रातून मी ते पुरण काढून घेते. घट्ट झालेलं आहे पुरण. पुरण पातळ नाही झालं पाहिजे, पातळ झालं ना मग पोळीच जमत नाही. त्याचं पूर्ण असं थंड झाल्यानंतर गोल गोळा झाला ना की पोळी मग कोणी पण करू शकतो. पुरण काढून घेते मी आता.
गरम गरमच काढायचं असतं, थंड झाल्यावर निघणार नाही पुरण यंत्रातून. पुरण तयार झालेले आहे बघा. या अशा पद्धतीने मी आता ते पोळीत भरून घेते. कधी पण त्याला दोन्ही हातावर सेट करून घ्यायचं. पोळी किती लाटायला सोपी चालली बघा. हलक्या हाताने लाटायची, जास्त दाब नाही द्यायचं त्याच्यावर. पातळ पोळी लाटलेली आहे. आणि जेवढी कणकीचा उंडा घेतला ना तेवढंच मी पुरण घेतलेले. एखाद्या वेळेस कणिक कमी जरी घेतली समजा तरी पण जमतं. हे बघा किती छान पोळी झालेली. थोडं पातळ केलेली होती कणिक मी वेगळी, साध्या पोळ्यांची वेगळी होती आणि पुरणाची पोळीची पातळ कणिक होती. किती सुंदर पोळी जमलेली आहे बघा आपली. तूप टाकलं मी, सगळीकडे भरपूर तूप लावून घ्यायचं आणि छान भाजून घ्यायची मस्त. फुटली तरी पण पुरण त्याच्यातून असं हे होत नाही, बाहेर नाही येत, तसंच राहतं पोळीमध्ये, कोरडं नाही काही नाही, छान एकदम मस्त. चला मग बघा करून आणि सांगा नंतर केल्यानंतर. चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. करायला मला व्हिडिओ एडिट करायला याला खूप वेळ लागतो. अजून नवीन नवीन अशा रेसिपी बघण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you. बघा किती सुंदर पोळी जमलेली, नक्की करून बघा. फुटली नाही, काहीच नाही. पहिल्या वेळेस जरी तुम्ही करून बघितली तरी पण हे पुरण एकदम असं बिघडणार नाही, काही नाही तुमचं. एकदम सोपी पद्धती पुरण करायची. चवीला पण एवढं छान लागतं हे पुरण. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा अजून नवनवीन रेसिपी बघण्यासाठी. लाईक करा, शेअर करा. Thank you.